नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. अनेक महिला भगिनींचा पहिला हप्ता हुकलेला आहे, परंतु ते आता दुसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तर नेमका तो हप्ता कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला दुसऱ्या हप्ता कधी मिळणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया मित्रांनो, दुसरा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. अनेक लाडक्या बहिणी वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारत आहे की आमचा पहिला हप्ता तर निघून गेलेला आहे, फॉर्म उशिरा अप्रूव्ह झालेला आहे, त्यानंतर बँक अकाउंट आधार सोबत लिंक उशिरा झालेली आहे, त्यामुळे पहिला हप्ता तर निघून गेलेला आहे, तर दुसरा हप्ता नेमका कधी मिळणार आहे? तर या संदर्भात आपण सगळीकडे सर्च करून हा व्हिडिओ आपल्यापर्यंत आणलेला आहे आणि दुसरा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर ते आपण पुढे बघूया. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आत्ताची जर पोझिशन बघितली तर एकूण फॉर्म जवळपास 2 कोटीपर्यंत महिलांनी भरलेले आहे. म्हणजे सध्या स्थितीमध्ये या योजनेसाठी अप्लाय केलेल्या महिलांची जी काही संख्या आहे जवळपास 2 कोटी आहे, ती वाढत जाणार आहे. आणि त्यापैकी जवळपास 1 कोटी 62 लाख महिलांचे जे काही फॉर्म आहे तर ते अप्रूव्ह झालेले आहे, ते मंजूर झालेले आहे. आता या 1 कोटी 62 लाख महिलांना पहिला हप्ता 17 ऑगस्टला भेटलेला आहे. अनेक महिलांना त्याच्या अगोदर पण भेटलेला आहे, परंतु गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेलं होतं की 17 ऑगस्टला पहिला हप्ता सर्व फॉर्म मंजूर झालेल्या महिला भगिनीच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि त्यानुसार 17 ऑगस्ट पर्यंत म्हणजे 13 ऑगस्ट पासून 17 ऑगस्ट पर्यंत अनेक महिला भगिनींच्या खात्यावर पहिला हप्ता म्हणजे जुलैचे 1500 रुपये आणि ऑगस्टचे 1500 रुपये असे 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झालेले आहे. मात्र जवळपास 27 लाख महिला अशा आहेत की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. आणि त्यानंतर अनेक अशा महिला आहेत की ज्यांचे उशिरा फॉर्म भरणं झालेले आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा पहिला हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे आता ते सगळेजण विचारत आहे की दुसरा हप्ता कधी मिळणार आहे. तर या संदर्भात मित्रांनो आपण GR बघूया आणि GR मध्ये नेमकं दुसऱ्या हप्त्या संदर्भातली माहिती आपल्याला मिळून जाईल. तर नेमका तो GR काय आहे आणि त्यामध्ये नेमकी काय माहिती दिलेली आहे दुसऱ्या हप्त्या संदर्भात, तर ते बघूया.
आणि बघा या ठिकाणी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत, आणि हा महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा mazi Ladki Bahin Yojana सुरू करण्याबाबतचा 28 जून 2024चा पहिला GR आहे. म्हणजे या GR मध्ये त्यांनी सगळी गाईडलाईन्स दिलेली आहे की ही योजना कशा पद्धतीने राबवल्या जाईल. तर बघा मित्रांनो, जर आपण खाली गेलं तर खाली गेल्यानंतर आपल्याला दिसून येईल की नेमकं आपल्याला डेट काय काय सांगितलेले आहे. तर जाऊया आपण खाली. आणि बघा या ठिकाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठीचा कालावधी देण्यात आलेला होता. म्हणजे नेमकी योजना कशी चालणार आहे आणि त्यासाठी वेळेची जी काही मर्यादा देण्यात आलेली आहे तर ती किती आहे आणि काय आहे. तर मित्रांनो हे सगळं आपल्याला बघायचं नाही. तर आपण जर खाली जर बघितला तर आपल्याला दिसून येईल की बघा या ठिकाणी की आठवा जो पॉइंट्स आहे की लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024. तर गव्हर्नमेंटने 13 ऑगस्ट पासून लाभार्थ्याच्या अकाउंटला पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली होती आणि त्यासाठी त्यांनी 17 ऑगस्ट ही डेट निश्चित केलेली होती आणि 13 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट दरम्यान अनेक महिला भगिनीच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. म्हणजे या नियोजनाप्रमाणे किंवा या GR प्रमाणे गव्हर्नमेंट कार्यवाही करत आहे. त्यानंतर पुढे बघा की दुसरा हप्ता नेमका कधी मिळणार आहे. तर या ठिकाणी त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत हा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हे लक्षात घ्या की पहिला हप्ता आपल्याला जर 17 ऑगस्टला मिळालेला आहे तर दुसरा हप्ता आपल्याला आता सप्टेंबरच्या 15 तारखेपर्यंत मिळणे अपेक्षित आहे. कारण GR मध्ये तसं दिलेलं आहे की प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला सर्व लाभार्थी महिला भगिनींच्या खात्यावर 1500 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे आता पुढचा जो हप्ता असणार आहे तर तो 15 सप्टेंबर असणार आहे, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला आपल्या या चॅनलवर वेळोवेळी माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली नवीन GR असेल किंवा इतर सगळी माहिती आपण वेळोवेळी अपडेट करत आहोत की जेणेकरून या सगळ्या गोष्टीचा सर्व भगिनींना फायदा व्हावा. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.